समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गोसाव्याचीवाडी येथील सुपुत्र नारायण जयसिंग साळुंके यांची दिल्ली पोलीस दलामध्ये 36 वर्ष यशस्वी सेवा बजावली. यशस्वी सेवा पूर्ती करून गावामध्ये आल्यानंतर ग्रामस्थांनी त्यांची गावातून पारंपरिक लेझिम आणि वाद्यांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जोरदार जंगी मिरवणूक काढत स्वागत केलं आहे. त्यानंतर नागरी सत्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खटाव पंचायत समितीचे माजी उपसभापती प्राध्यापक SP Deshmukh होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सूरज चौगुले, माजी सभापती संदीप मांडवे, माजी उपसभापती संतोष साळुंके, दिल्ली सब इन्स्पेक्टर तुकाराम भोमे, उपसरपंच कालिदास फडतरे, शेवंतबाई साळुंखे, सौ सरस्वती साळुंखे, नारायण जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री नारायण साळुंके यांच्या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केली. मान्यवरांचं स्वागत राहुल साळुंके, रोहित साळुंके, रसिका साळुंखे यांनी केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक रामचंद्र साळुंखे यांनी केले, तर आभार गोरख साळुंखे यांनी मानले. कार्यक्रमास धकटवाडीचे सरपंच मोहनराव जाधव, महादेव मोहिते, बाळासू मोहिते, प्राचार्य युवराज मांडवे, ब्रह्मदेव साळुंके, अरुण देशमुख, अशोक फडतरे, कुंडलिक फडतरे, ज्ञानोबा फडतरे, हनुमंत माने, हनुमंत थोरात, रामचंद्र भिलारे, राजेंद्र फडतरे, तुकाराम भूमी, संजय वीर, मधुकर मोहिते, मच्छिंद्र मोहिते, रघुनाथ मोहिते, प्रेमकुमार यादव, प्राध्यापक मधाळे, प्राध्यापक अशोक भोसले, डॉक्टर प्रवीण मोहिते, निलेश फडतरे, लक्ष्मण भराडे, शालिवान गायकवाड, दिलीप फडतरे आदींसह साळुंके परिवारातील सर्व सदस्य, गावातील ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. दरम्यान गावातील सर्व अबालवृद्ध आणि महिलांनी केसरी रंगाचे फेटे परिधान करण्यात आल्यानं कार्यक्रमास चांगली शोभा आली होती. तर पारंपरिक लेझिम आणि ढोलाच्या तालावर गावाच्या वेशीपासून ते मारुती मंदिरापर्यंत मिरवणूक काढून नारायण साळुंके यांचं स्वागत करण्यात आले.
करून दिली आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी 37 वर्षापूर्वी याच मंदिराच्या समोर आमची जी प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी इयत्ता पहिलीमध्ये 37 वर्षापूर्वी श्री नारायण साळुंके यांनी पहिलीमध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर पहिली ते चौथीचं त्यांचं शिक्षण या ठिकाणी प्राथमिक शाळेत संपन्न झालं आणि पाचवीपर्यंतच या ठिकाणची सोय असल्यामुळं पुढं औंधसारख्या ठिकाणी प्रवेश घेण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. आणि खरं तर आम्ही गोसावीवाडीकर आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की ज्या औंध शिक्षण मंडळामध्ये, ज्या शिक्षण संस्थेमध्ये एकेकाळी गदी माडगुळकर, साने गुरुजी, व्यंकटेश माडगुळकर अशी रती महारथी हे रत्न निर्माण झाली, अशा संस्थेमध्ये शिक्षण घ्यायची संधी आम्हालाही प्राप्त झाली. आणि पाचवी ते दहावीपर्यंत माध्यमिक शिक्षण श्री नारायण साळुंके यांनी औंध या ठिकाणी पूर्ण केलं. आणि मला आठवतं की त्यावेळेला या गावचा ट्रेंड असा आहे आजही की मुलगा चौथी पाचवी शाळा झाली, सहावी सातवी झाली किंवा दहावी पर्यंतची शाळा झाली की तो सरळ मुंबईला जात असे. आणि या गावचं वैशिष्ट्य असं आहे की या गावामधले बरेचसे पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी निर्माण झाले. आणि मला वाटतं गावामधला एका दुसरा अपवाद जर सोडला तर बहुतांश या पद्धतीचा अनुभव आम्हाला असा की कुठलाही मुलगा दहावी बारावी तो पूर्ण केली त्या काळामध्ये की मुंबईला गेल्यानंतर त्याची सर राहण्याची, जेवणाची आणि कामाची दुसऱ्या दिवशी सोय होत असे. याला खरं तर गावामध्ये जे पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर त्या काळात होते आणि आजही आहेत, त्यांच्यामुळं खरं तर ह्या गावाला भरभराटीचं स्वरूप प्राप्त झालं. मला आणखी एक प्रसंग.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. खर तर माझ्या एवढ्या वर्षाच्या कालखंडामध्ये एवढ्या उत्स्फूर्त पद्धतीनं एखाद्या अधिकाऱ्याचा ग्रामस्थांच्या वतीनं सेवानिवृत्तीचा सत्कार समारंभ पाहण्याचा सोहळा आज अभूतपूर्व अशा पद्धतीचा कार्यक्रम सर्व ग्रामस्थांच्या एकीतून झाला. मगाशी मी एक तासापूर्वी इथून गेलो, साहेबांचं स्वागत बघितलं, मी अत्यंत भारावून गेलो. आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यामध्ये इतका मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद साहेब कुणाला सुद्धा मिळाला नाही. आणि याचं कारण साहेब की तुम्ही जरी दिल्लीला सर्व्हिसला असला तरी सुद्धा या लोकांची नाळ तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये कधी सुद्धा तुटू दिलेली नाही आणि त्याचीच ही खरं तर पोचपावती म्हणावी लागेल. आपल्याला या मारुतीनं उदंड आयुष्य द्यावं, उर्वरित आयुष्य आपलं सुखसमाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं एवढीच हनुमानाच्या चरणी मनापासून प्रार्थना करतो आणि आपल्या उर्वरित भावी वाटचालीस, भावी जीवनास मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो.
जीवनामध्ये आलेला प्रत्येक वेळ माझ्या यशस्वी प्राप्त होत आला आणि मी ज्या दिवशी मी भरती होऊन या हनुमान मंदिरच्या चरणी दर्शन घेऊन गेलो 1989मध्ये, तेव्हापासून 31 मे 2025 हा माझा कालावध माझ्या ड्युटीच्या अभावीच असल्यामुळे मी प्रत्येक वेळी प्रमोशन घेत आज मी माझ्या गावच्या हनुमान मंदिरच्या चरणी येऊन मी सेवानिवृत्ती सेवापूर्ती मी सोहळा आज माझ्या डोळ्यानं पाहिले आणि हे सेवापूर्ती जे आहे कोणाच्याही नशिबाला बघता येत नाही आहे. मी आज माझ्या 36 वर्षामध्ये मी प्रत्येक रिटायरमेंट व्यक्ती पाहतो, त्याला हा रिटायरमेंट बघण्याचा आता कालावधी भेटत नाही आहे. आज माझे खास मित्र माझ्या बॅचमॅनचे संजय वीर खंडाळा तालुक्यातले दिल्ली पोलीसमध्ये आणि तुकाराम भोमे भोर तालुक्यातले खास मित्र माझ्या आज कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचा बी मी अभिमान धन्यवाद करतो.
प्रथम माझ्या गावचे सर्व ग्रामस्थ मंडळी, जमलेले पाहुणे पै मंडळी यांना सर्वात अगोदर माझा मनापासून नमस्कार आणि सर्वांचं स्वागत. तुम्ही सर्व इथे आला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, कार्यक्रमाला चार चांद लावले. मी एवढंच सांगेन की मी सरस्वती साळुंके, माझे पती श्री नारायण साळुंके यांनी 1989 साली आपली नोकरी जॉईन केली आणि 2025मध्ये 31 मेला रिटायरमेंट झाले. त्यांनी आपल्या जिंदगीची 36 वर्ष देशाच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी आणि आपल्या परिवाराच्या खुशीसाठी अर्पित केले. त्यासाठी मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानते आणि आभार मानते आणि देवापाशी एवढीच प्रार्थना करते की माझ्या पतीला दीर्घ आयुष्य, निरोगी आरोग्य, स्वस्थ शरीर एवढंच दे बस, मला दुसरं काही नको, हेच देवापाशी मी प्रार्थना करते.
तुकाराम एका ठिकाणी म्हटलेले आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. खरं तर त्यांच्या उक्तीनुसार फळ हे सुमधुर असेल, ते निरोगी असेल तर ते चवदार असतं आणि चवदार फळाचं बियाणं सुद्धा चवदार असतं. अशाच पद्धतीचं हे बियाणं खरं तर महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये सर असं मानलं जातं की एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं स्त्री ही शक्ती फार मोठी असते आणि आपण दिल्लीमध्ये गेले 30-35 वर्ष समर्थ साथ आपण आमच्या बंधूंना दिली आणि आपला नाव लौकिक आपण त्या दिल्ली या ठिकाणी केला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मी धन्यवाद मानतो.
सेवानिवृत्तीच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. ती लक्ष्मीनारायणाची जोडी, एक लक्ष्मी आणि नारायण. खरं तर बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की आत्ताच मॅडमनी त्यांचं नावही सांगितलं आणि एका मिनिटात सर विसरले कसं काय. मी मुद्दाम त्यांना लक्ष्मी असं म्हणतो. त्यांचं नाव जरी सरस्वती असलं तरी सरस्वती असल्याशिवाय लक्ष्मी कधीही येत नाही.
आणि नारायणराव, तुमच्या नशिबानं सरस्वती लाभली. दिल्लीत नोकरी केली म्हटल्यानंतर लक्ष्मी पळत दिल्लीत येते पाठीमागे, तिला बोलवावं लागत नाही. आणि त्याहीपेक्षा चौगुले सर, तुम्ही आजचे सत्कार मूर्ती इतके नशीबवान आहात. मी प्रमोशनच्या दृष्टीने नाही म्हणत, ज्या माणसाची सेवानिवृत्ती पाहायला आई हजर असते आणि टणटणीत असते, याच्यापेक्षा दुसरं भाग्य नाही.
त्यावेळेला आपोआप ती माणसं तुम्ही हाक दिल्या दिल्या ती माणसं पळून येतात. आणि साहेब, ही सगळी माणसं तुमच्या हाकेला हाक द्यायला आली आहेत, कारण तुम्ही ती नाती सांभाळलेली आहे, ती नाती तुम्ही जपलेली आहे. त्यामुळे आपल्या माणसांना वेळ देता आला पाहिजे. लहानपणी कदाचित एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल की कावळा चिमणीच्या घरात जातो आणि माणसं माणसं शोधायला लागतात, माणसं पर्याय शोधायला लागतात. दुर्दैवानं आज पर्याय जरी असले तरी घरात नवरा बायकोचं भांडण झालं तर गोसाव्याच्या वाडीतली माणसं येऊन पारावर बसतात आणि ती बिचारी बायको तासाभरानं बोलवायला येते, ये जेवण झालंय आता खा जा पुन्हा बस. पण साहेब, आमच्याकडे इस्लामपूरला जर नवरा बायकोचं भांडण झालं तर ही पारावर बसत नाही, धाब्यावर जाऊन बसते आणि बायकोला पण माहिती आहे आता ती धाब्यावर गिळून येणार आहे, चला आपण खाऊन घेऊया. माणसं पर्याय शोधायला लागतात. त्यामुळं आपल्याला पर्याय म्हणून कुणी बघू नये यासाठी आपल्या माणसांच्या सहवासात राहावा, आपल्या माणसांच्या एकोपात राहावा. ज्या दिवशी तुम्ही राहाल त्या दिवशी निश्चित प्रत्येकासाठी हा सोहळा साजरा केला जाईल सर. आणि तो जो तुम्ही केलेला हा सोहळा जो आहे तो माणूस म्हणून केलेला सोहळा आहे. या निमित्तानं मी पुन्हा एकदा साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण ही नाती सांभाळलेली आहेत, भविष्यात सुद्धा आपण ही नाती सांभाळाल आणि निश्चितपणे या गावाचा एक आदर्श म्हणून आणि भविष्यात या गावातील मुलं माझ्यासारखी झाली पाहिजेत, या गावातील मुलांचं करिअर माझ्याकडून घडले पाहिजे. आणि सेवानिवृत्तीनंतर साहेब किमान एक दोन माणसांनी असं म्हटलं पाहिजे की साहेब या गावात आले आणि माझा मुलगा सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून निश्चितपणे कुठेतरी करिअरचं त्यानं काहीतरी आपलं मिळवलं. हे ज्या दिवशी तुम्ही सांगाल त्या दिवशी सेवाच्या कालखंडामधला आणि सेवा निवृत्तीनंतर सुद्धा तुम्ही छानपैकी आयुष्य जगला आणि त्या आयुष्य सुंदर जगण्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गोसाव्याचीवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.